विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या दोन तासापासून आपण पाठ क्रमांक सातवा विज्ञान व तंत्रज्ञान हा पाठ पाहत आहोत. या तिसऱ्या तासाला या पाठाच्या आपण सुरुवात करूया. पान नंबर एकोणचाळीस, ISRO, Indian Space Research Organisation. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं तर वे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे. त्यामध्ये आपण इस्रोमध्ये सुद्धा कशा पद्धतीने प्रगती केलेली आहे याचा विचार आपल्याला विद्यार्थी मित्रांनो या तासाला करायचा आहे. बघा तर सुरुवात करूया. अवकाश संशोधनातील पायाभूत कार्यक्रम व अग्निबाणासंबंधी यशस्वी उपक्रम साध्य केल्यावर अवकाश क्षेत्रात अधिक संशोधन करण्यासाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी इस्रोची स्थापना करण्यात आली. इस्रोचे मुख्य कार्यालय बंगळुरू येथे आहे. अंतरिक्षात उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी इस्रोने आंध्र प्रदेशातील प्रदेश या राज्यातील श्रीहरिकोटा येथील अवकाश तळ कार्यान्वित केलेला आपल्या लक्षात येतो आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी इस्रोची स्थापना करून त्याचं मुख्य कार्यालय बंगलोर येथे आहे आणि अंतरिक्षात उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी इस्रोनं आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील अवकाश स्थळ कार्यान्वित केलेलं आपल्या लक्षात येत आहे. बघा, भास्कर एक एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरील विविध गोष्टींचे निरीक्षण दूरसंवेदन तंत्राने साध्य व्हावे यासाठी इस्रोने तयार केलेला भास्कर एक हा दूरसंवेदक प्रायोगिक उपग्रह भारताने सोव्हिएत युनियन या देशातून पाठविला. देशातील पाण्याचे साठे, खनिजाचे साठे, हवामान यांचा अंदाज घेऊन देशाच्या विकासासाठी दूरसंवेदन तंत्र उपयोगी पडणारे होते. या तंत्राच्या मदतीने भूगर्भविषयक, पर्यावरणविषयक, जंगलविषयक काढलेली छायाचित्रे महत्त्वाची होती. या उपग्रहाद्वारे मिळालेल्या माहितीचा उपयोग समुद्रविज्ञान, ओशनॉग्राफीमध्ये झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये भास्कर टू हा उपग्रह सोव्हिएत युनियन या देशातून पाठवण्यात आलेला आपल्या लक्षात येतो. बघा, भास्कर एकच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या गोष्टीमध्ये प्र प्रयोग करू शकलो किंवा प्रगती करू शकलो याचा विचार आपल्याला या पॅरेग्राफमध्ये करायचा आहे. पाण्याचे साठे, खनिजाचे मोठे साठे, हवामान याचा अंदाज घेऊन देशाच्या विकासासाठी दूरसंवेदन तंत्र उपयोगी पडणारे होते. या तंत्राच्या मदतीने भूगर्भविषयक, पर्यावरण विषयक आणि जंगलविषयक काढलेली छायाचित्र ही पुढच्या कालखंडामध्ये महत्त्वाची ठरलेली आपल्या लक्षात येतात. बघा, याचबरोबर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये भास्कर टू हा उपग्रह सोव्हिएत युनियन म्हणजे रशियाच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला आपल्या लक्षात येतो. त्याला यश आपल्याला आलेलं आहे. ॲपल, इस्रोने पूर्णतः भारतात बनविलेला ॲपल हा भारताचा पहिला दूरसंचार उपग्रह एकोणावीस जून एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी फ्रेंच गियाना इथून पाठविला. ॲपलमुळे शिक्षण क्षेत्राला मदत झाली. आपत्कालीन दूरसंचार सेवा पुरवण्याचा उद्देश सफल झालेला आपल्या लक्षात येतो. ॲपल हे भारतीय बनावटीचं दूरसंचार क्षेत्रात उचललेलं मोठं पाऊल होतं. एकोणावीस जून एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी गियाना, फ्रेंच गियाना इथून हा पाठवला गेला आणि याच्यामुळं शिक्षण क्षेत्राला फार मोठी मदत झालेली आपल्या लक्षात येते. बघा, next, INSAT, Indian National Satellite. August एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये इन्सॅट एक बी या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण झाले. यामुळे भारताच्या दूरसंचार, दूरदर्शन, आकाशवाणी, हवामानाचा अंदाज वर्तवणे आणि अंतरिक्ष विभाग या क्षेत्रात क्रांती घडून आली. इन्सॅटमुळे भारतातील देशभरातील दोनशे सात औ आकाशवाणी केंद्रे एकमेकांना जोडता आली. या यंत्रणेचा उपयोग आपदग्रस्तांचा शोध व बचाव, जहाज किंवा विमानाच्या अपघात प्रसंगी हवामानाचा पूर्व अंदाज, वादळांचा शोध व मागोवा, टेलिमेडिसिन आणि शिक्षण संस्थांना होत आहे. इन्सॅट प्रणालीतील टेलिमेडिसिन या सेवेमुळे ग्रामीण व दुर्गम भागातील जनतेला तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व औषध उपचार सहज उपलब्ध होऊ शकतात. ग्रामीण व छोट्या गावातील वैद्यकीय सेवा केंद्रे मोठ्या शहरातील सुपर स्पेशालिटी सेवा असलेल्या रुग्णालयासाठी इन्सॅटद्वारा जोडली गेलेली आपल्या लक्षात येते. बघा, इन्सॅटच्या माध्यमातून सुद्धा अनेक वैज्ञानिक प्रगतीचा आधार घेत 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 माणसाच्या गरजा मेडिकलच्या क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं टेलिमेडिसिनमुळं या दूर झालेल्या आपल्या लक्षात येतो. त्याचबरोबर शैक्षणिक संस्थांना सुद्धा याचा खूप उपयोग झालेला आपल्या लक्षात येतोय. बघा, तंत्रज्ञानातील प्रगती. रेल्वे इंजिनची निर्मिती करणाऱ्या चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क्स या कारखान्याची बंगालमधील बरद्वान जिल्ह्यातील चित्तरंजन येथे उभारणी करण्यात आली. या कारखान्याची कारखान्यात वाफेची इंजिने, डिझेल आणि विद्युत इंजिनांची निर्मिती करण्यात आली. वाराणसी येथील डिझेल लोकोमोटिव्ह वर्क्समध्ये पहिल्या डिझेल इंजिनची निर्मिती झाली. तेथूनच श्रीलंका, बांगलादेश, टांझानिया आणि व्हिएतनाम येथे इंजिनची निर्यात सुरू झालेली आपल्या लक्षात येते. बघा, तंत्रज्ञानातील प्रगतीसुद्धा या अवकाश संशोधनामुळं आपल्याला मिळालेली आपल्या लक्षात येते आहे. टेलिमेक्स सेवा देशाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने टंकमुद्रित स्वरूपाचे संदेश वहन करणारी टेलिमेक्स टेलेक्स सेवा एकोणीसशे त्रेसष्टमध्ये केंद्रीय दळणवळण खात्याने सुरू केली. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देवनागरी लिपीतून टेलेक्स सेवा प्रथम दिल्लीत सुरू झाली. पुढे तिचा विस्तार भारतभर झाला. या सेवेचा उपयोग सर्वच क्षेत्रात सुरू झाला. एकोणीसशे नव्वद नंतर इंटरनेटच्या उदयानंतर या सेवेचे महत्त्व संपुष्टात आलेले आपल्या लक्षात येते. बघा, <clears throat> टंकमुद्रित स्वरूपाचे संदेश वहन करणारी टेलेक्स नावाची सेवा सुद्धा एकोणीसशे त्रेसष्ट पासून सुरू झाली. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देवनागरी लिपी आली. याचा उपयोग एकोणीसशे नव्वद पर्यंत झाला. पण इंटरनेटची सुरुवात झाल्यापासून या टेलेक्स सेवेला पूर्णविराम मिळालेला आपल्या लक्षात येतो. त्याच्यापेक्षा ही प्रगत सेवा असल्यामुळं याचा उपयोग अधिक लोक करायला लागले. उपग्रहीय दूरसंचार केंद्र याचा विचार आपण पुढच्या तासाला करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ वाचा, अभ्यास करा. धन्यवाद.